नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. धनी संगतीना वारीला येणार काय, धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय. धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय. माझ्या विठ्ठलाचे चरण वारकऱ्याचे जीव की प्राण, माझ्या विठ्ठलाचे चरण वारकऱ्याचे जीव की प्राण. धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय. धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचे भजन गाणार काय. माझ्या विठ्ठलाचे डोळे वारकऱ्याच्या हाती टाळ, माझ्या विठ्ठलाचे डोळे वारकऱ्याच्या हाती टाळ. धनी संगतीना वारीला येणार काय, धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय. माझ्या विठ्ठलाचे रूप कानी डोलते मासुळी, माझ्या विठ्ठलाचे रूप कानी डोलते मासुळी. धनी संगतीना वारीला येणार काय, धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय, माझ्या विठ्ठलाचं भजन गाणार काय. माझ्या विठ्ठलाच्या गळी आहे तुळशीची माळ, माझ्या विठ्ठलाच्या गळी आहे तुळशीची माळ. वारकऱ्यांच्या संगती आहे संतांचा मेळा, वारकऱ्यांच्या संगती आहे संतांचा मेळा. धनी संगतीना वारीला येणार काय, धनी संगतीना वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचे भजन गाणार काय, माझ्या विठ्ठलाचे भजन गाणार काय. एका जनार्दनी धनी आले तवारीत, धन्य झाले मी विठ्ठला, चरणी ठेवते माता. एका जनार्दनी धनी आले तवारीत, धन्य झाले मी विठ्ठला, चरणी ठेवते माता. धनी संगतीन वारीला येणार काय, धनी संगतीन वारीला येणार काय, माझ्या विठ्ठलाचे भजन गाणार काय, माझ्या विठ्ठलाचे भजन गाणार काय. धन्यवाद.